Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
सरकारने धोकादायक कारवाया प्रतिबंधक कायद्यात मोठा बदल केला आहे. या कायद्यातील सुधारणा म्हणजे कायद्यातील व्याप्तीच वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. 2018मध्ये लागू करण्यात आलेल्या धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंधक कायद्यात महाराष्ट्र सरकारने आता सुधारणा केली आहे. या अंतर्गत केवळ गुन्हेगारी टोळ्यांपुरता मर्यादित असलेला हा कायदा आता आर्थिक गुन्हेगारी, भूमाफिया, बेकायदेशीर बांधकाम आणि सायबर गुन्ह्यांमध्ये सामील टोळ्यांवरही लागू होणार आहे. या बदलांमुळे पोलिसांना आता जास्त अधिकार मिळणार असून समाजाच्या शांततेला धोका ठरणाऱ्या कोणत्याही संघटित टोळीविरुद्ध थेट कारवाई करता येणार आहे. हा कायदा गुन्हेगारीवर लगाम घालण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे.
महाराष्ट्र सरकारने धोकादायक क्रियाकलाप प्रतिबंधक सुधारणा कायदा 2018मध्ये मोठा बदल केला आहे आणि त्याची व्याप्ती वाढवली आहे. आता ते बेकायदेशीर जुगार, बेकायदेशीर लॉटरी आणि मानवी तस्करीमध्ये गुंतलेल्या लोकांची देखील काळजी घेते. या दुरुस्तीनुसार जर काही क्रियाकलाप सार्वजनिक सुव्यवस्थेवर परिणाम करत असतील तर त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाऊ शकते, ज्यामध्ये अटकेचाही समावेश आहे. या कायद्यात आतापर्यंत झोपडपट्टी मालक, अवैध दारू विक्रेते, ड्रग्ज गुन्हेगार, वाळू तस्कर आणि काळाबाजार करणारे यांचा समावेश होता. आपल्या आजूबाजूला बेकायदेशीर जुगार, लॉटरी किंवा मानवी तस्करीशी संबंधित शंका असेल तर स्थानिक पोलिसांना माहिती द्यावी, ही सूचना महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभागामार्फत 9 जून 2025च्या शासकीय राजपत्रानुसार नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रसारित करण्यात आली आहे. सरकारी लॉटरीची तिकिटे खरेदी करा आणि बेकायदेशीर लॉटरीच्या तिकिटांपासून दूर रहा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या ताज्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.